खूप दिवसाची प्रतीक्षा होती की 11वी 12वीपर्यंत चालू करायला पाहिजे होतं, पण फाउंडेशन मजबूत झाल्याशिवाय पुढे कसं जायचं, कसं जायचं असं गेली 3 वर्ष, म्हणजे 3 बॅचेस माझ्या दहावीतनं बाहेर पडलेले आहेत आणि 3 बॅचेस बाहेर पडल्यानंतर ह्या वर्षी आपण 11वी आणि 12वी चालू करतो. कारण बेसिकली बघितलं तर खूप बऱ्याचशा वेळी असं होतं की कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपली मुलं खूप कमी पडतात. दहावीपर्यंत आपण सगळं चांगलं करून घेतो आणि मग जेव्हा त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये JEE, NEET, MHCET ह्या एक्झाममध्ये जेव्हा त्यांना एक्झाम द्यायचे असतात आणि तिथे मग त्यांचे रँकिंग खूप कमी येतं. तर आम्ही बेसिकली आपल्या एरियामध्ये हे होतं, त्याच्यामुळे असं वाटलं की ही गॅप आपल्याला पूर्ण करायला पाहिजे. आणि यावर्षीपासून आपण 25-26पासून 11वीचा वर्ग चालू करतोय आणि सायन्स स्ट्रीम चालू करतोय. बरोबर आहे, ह्या वर्षी पण पहिल्यांदाच ऑफलाईन ॲडमिशन कंप्लीट बंद केलेले आहेत आणि ऑनलाईन सगळ्या मुलांना रजिस्ट्रेशन करायची आहे. त्यामुळे थोडंसं सगळ्यांना नवं आहे, कारण आजपर्यंत 11वी 12वी ही ॲडमिशन ऑनलाईन नव्हती. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये डिप्लोमा असू दे किंवा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असू दे, तुम्हाला ऑनलाईन ॲडमिशन करावी लागत होती. तीच करा थोडीशी पद्धत इथे आपल्याला आली. मुलांना रजिस्ट्रेशन करायचं, नंतर त्यांचं मेरिट लिस्ट लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावे लागतील आणि ऑप्शन फॉर्म लागल्यानंतर अलॉटमेंट होईल आणि अलॉटमेंटनंतर त्या त्या स्कूलला त्यांनी ॲडमिशन घ्यायला पाहिजे. त्यामुळे थोडंसं नवीन आहे, त्याच्यासाठी मी सगळ्या लोकांना आवाहन करतो. जसं माझं ह्या वर्षी आमचं स्कूल आहे शिवभक्त इंटरनॅशनल स्कूल, हे 11वीला रजिस्टर केलेलं आहे. त्यामुळे आम्ही काय केलं, आम्हाला इंजिनिअरिंगचा खूप अनुभव असल्यामुळे, आम्हाला ती प्रोसेस कशी आहे ती माहीत असल्यामुळे मला वाटतं मी इथे माझे 2 स्टाफ अलॉट केलेले आहेत आणि त्या स्टाफ तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करेल. सिंधुदुर्ग किंवा सामाजिक लोकांना ज्यांना ज्यांना <clears throat> काही अडचणी येत असेल आणि त्यांना मार्गदर्शन पाहिजे, ॲडमिशन कुठेही घेऊ दे, पण त्यांना जे फॉर्म भराय, फॉर्म फिलिंगचं आणि मार्गदर्शन केंद्र पाहिजे, ते आम्ही अवेलेबल करून दिलेलं आहे. ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठल्याही लेवलचं हे नाही. आणि कधी त्यांनी यावं या महादेव हट्टे इंटरनॅशनल स्कूलमध्ये यावं त्यांनी आणि तिथे मार्गदर्शन घ्यावं. तिथे रेडकर इथे बसलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन ते करतील तुम्हाला सगळ्यांना.